महाराष्ट्रातून सर्वाधिक डॉक्टर्स घडवणारा महाराष्ट्राचा महाब्रँड आयआयी नीट टी जे जेडब्ल्यू आणि सीईटी च्या तयारीसाठी सर्वोत्तम पर्याय अकरावी नवीन बॅच साठी प्रवेश प्रक्रिया सुरू फिनिक्स मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल अँड क्रिटिकल केअर सेंटर शिवाजीनगर नांदेड जय भीम मी विजय निलंगेकर सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत करतो सम्यक घडामोडी शहरामध्ये जे आली होती त्याच्यासाठी खूप खर्च लागला असेल मग आज जे गाड्यांचा बंदोबस्त करण्यात आला होता इतक्या संख्येने ज्या गाड्या बसेस आणण्यात आले होते ते कुठून आले मग जे लोकांना पैसे वाटण्यात आलं होतं तीनशे पाचशे रुपये देऊन आपल्या समाजाला याच्या बाबतीत विचार करण्याची वेळ आलेली आहे की असा आपल्या समाजाच्या आई बहिणीला आपण पैसे देऊन खोट रिजन दाखवून त्यांना आपण रस्त्यावर बोलवत आहे या मोर्चाच्या आमची भावनाला ठेस पोहोचलेली आहे याचा काही संबंध नाही आहे आणि दुर्दैवाने मला हे पण सांगायचे आहे काही मीडियाची मी बातमी जेव्हा ऐकत होतो तर इम्तिहास जलीलने भावना दुखावणाऱ्या ते शब्दाचा वापर केला होत हे का दाखवत नाही की इम्तिहास जलीलने हे जे शब्द वापर केलेला आहे हे महाराष्ट्र सरकारचा डॉक्युमेंट आहे याच्यावर लिहिलेला आहे महाराष्ट्र सरकार वर्ग दोनशील जमीन एस सी समाजाचे गोर गरीब लोकांसाठी राखीव जमीन दुसरा मुलाच्या नावावर ट्रान्सफर होऊ शकत नाही जोपर्यंत तहसीलदार आणि कलेक्टर साहेब मेहरबान होत नाही तो ट्रान्सफर होत नाही हे डॉक्युमेंटवर हे शब्द लिहिलेला आहे आणि याच डॉक्युमेंटवर संजय शिरसाट साहेबांच्या दोन मुलांचं नाव आहे ज्यांच्या नावाने नावा ती दहा एकर एक जमीन हे पालकमंत्री साहेबांनी आपल्या खिशात टाकली मोर्चा काढायचा होता तर महाराष्ट्र सरकारच्या विरोधात काढायला पाहिजे होतं पण त्यांना आपल्या मंत्र्यांना वाचवायचं होतं आपल्या इश्यू जे मेन मुद्दा आहे त्यांच्या कोट्यवधी रुपयांच्या प्रॉपर्टीच्या बाबतीत ते डायव्हर्ट करण्यासाठी संजय शिरसाट साहेबांनी त्यांना माहीत आहे हे लोकांना आपण पैसे दिले तर हे काही करतील आणि तसं केलं ला त्यांनी लाखोंच्या संख्येने येणार आहे लोक आणि आज सगळं समाजाला कळलेलं आहे की दलित चळवळ जे आहे दलित मुवमेंट जे आहे ते खूप चांगल्या कामासाठी स्थापित करण्यात आली होती पण अशा प्रकारचे घाणे लोक त्याच्यामध्ये तेव्हा शिरतात तर कशा प्रकारे ते मुवमेंटला कसा कमजोर करण्यात येते आज त्यांनी सिद्ध करून दाखवलेलं गुंड प्रवृत्तीचे लोक इम्तियाजली विरोधात इतके मोठे मोठे स्टेज लागलेले आहे तुम्ही सांगा ना मला की इम्तियाज जलींचा विरोध करत आहे करा तुम्ही पोलिसांवर दबाव टाकले टाकून तुम्ही आणि तुमच्या मंत्र्यांनी पोलिसांच्यावर दबाव टाकून माझ्यावर एट्रॉसिटीचा केस केला मी फेस करेल मी पडून जाणारा ना माणूस नाही आहे मग जेव्हा त्यांना कळलं की बाबा एट्रॉसिटीचा केस होऊन सुद्धा या माणसावर काही होत नाही आहे होणारी नाही आहे कारण या पोलिसांनी नियमाप्रमाणे काम केले नाही या मंत्र्याच्या गुलामगिरीसाठी हे त्यांनी एफआयआर रजिस्टर केलेले आहे मग जेव्हा त्यांना हे कळलं तर त्यांनी डिफॉर्मेशन केस की आमचे मंत्री इतके आहे चांगले आहे की ते स्वच्छ स्वभावाचे आहे काही भ्रष्टाचार केलेले नाही आहे हे पण कोर्टामध्ये फेस करण्यासाठी तयार आहे हे लोकांना बिन लोकांचे त्यांना हे कळत नाही आहे का एकदा एफ आय आर झाल्यानंतर काही नियमावली असते काही प्रोसिजर असतं की नाही मोर्चा बडा काढला तरी त्या झेल अरेस्ट होणार का ते त्यांना माहीत आहे मलाही माहित आहे त्यांचं समाजाला माहित आहे महाराष्ट्राला माहित आहे पैसे कुठून आले होते आता तुम्हाला काही मिळालं नाही त्याच्यानंतर तर तुम्ही असा करा आता फडकल गेट पासून ते मंत्रालयापर्यंत मोठ मोर्चा काढा अजून तुम्हाला संजय शेषवाडचा पैसे देते आपल्या आता घरबार कारोबार आपल्या तुला चक्की जे आहे ना ते याच पैशातून चालतं ना मग ह्या संजय शेषाट साहेबांकडून मंत्रालयापर्यंत मोर्चा काढा तुम्ही त्यातल्या काही लोकांनी तुमच्या घरावर हल्ला करण्याची भाषा दिली तुम्ही कडली कारवाई केली नाही तर आमच्या पद्धतीने कधी करणार सांगा कधी करणार सांगा हे मला असे चिल्लर चालणार हे जे धमक्या देणारे आहे ना तुम्ही सांगा मला कधी करायचे आहे कुठे करायचे आहे हे सगळ्यांना मी बघितलेले आहे किर, किरायचे टट्टू आहे पैसे दिले ना तर माझ्या घरासमोर नाचतील माझ्या घरावर हल्ला करणार कधी करणार सांगा तुम्ही आणि ज्यावेळी करणार आहे मी पोलिसांना विनंती करणार आहे की इथे राहायचं नाही तुम्ही प्रकारचे म्हणजे दादागिरी करून हे काही लोकांना गप्प बसवण्याची भाषा करणार असेल ना ज्या भाषा तुम्हाला करते त्या भाषामध्ये इम्तियाज इमतियाजनी उत्तर देईल तुम्हाला काही की जर मग तो शब्द वापरला माफी सरकारकडून घ्या माफी सरकारमध्ये तुमचे बाप बसलेले आहे का या सरकारनी हे काढलेलं आहे डॉक्युमेंट ज्याला मी फक्त वाचण्याचं काम केलेलं आहे या सरकारकडून माफी मागा ना हे त्यांना माफी माफी काही नाही पाहिजे त्यांना ते सात कोटी रुपयाच्या फाईलवर सिग्नेचर पाहिजे म्हणून हे सगळे लोक इथे जमा झालेले आहे सात कोटीचा खेळ आहे आणि सात कोटीच्या नंतर जे रमाई आंबेडकर घरकुल योजना आहे त्याच्यामध्ये जे घोड करणार आहे आता मी आपल्या मार्फत स्पष्टपणे सांगतो मोर्चा झाला आता वाट बघा काही दिवसानंतर तुमची वाट कशी लावतो मी की रमाई घरकुल योजनेमध्ये कशा प्रकारे बोगस लाईट्स तयार करण्यात आलेले आहे कोण कोणत्या नेत्यांनी एक एक नेत्यांनी पाच पाचशे फाईल्स एका फाईल मध्ये किती पैसे मिळतात अडीच लाख रुपये देतात किती घोरगरीबी समाजातले गोरगरीब बुद्धिस्ट समाजाचे लोकांना नेताजी आपल्या स्वतःच्या खिशामध्ये एक लाख रुपये काही नेते तर असे आहे की दीड लाख रुपये आपल्या खिशात पाच पाचशे फाईल्स तयार करत आहे बोगस फाईल्स बाहेर राहणारे काही देणं घेणं नाही संबंध नाही आहे पण फाईल्स तयार केलेले आहे मी महानगरपालिका आयुक्तांना सांगणार आहे की साहेब जेव्हा मी एका कॅबिनेट मिनिस्टरच्या विरुद्ध डीजी अँटी करप्शन ब्युरो सीबीआय पर्यंत पोहोचू शकतो तर महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांविरुद्ध सुद्धा मी सगळे पुराव्या सहित जाणार आहे की कशा प्रकारचे हे लोक बोगस फाईल्स तयार करून बोगस डॉक्युमेंट तयार करून आणि पुरावे असे पुरावे नसला तर मी बोलत नाही सगळे पुरावे मी सादर करणार आहे हे जे जितके स्टेजवर मंडळी होती ना इम्तियाज जनील इम्तियाज जनील करते हे तेच लोक आहे की ज्यांना असं वाटतं की बाबा इतकं वर्ष आम्ही हे पैसे गोरगरीब समाजाचे लुटून खाल्ले आहे आमच्या बुद्धिस्ट समाजाचे पैसे आम्ही खारात खात आहे आम्हाला कोणी विचारण्याची हिंमत नाही होती विचारणार नाही पण मी विचारणार तुम्हाला सात कोटी रुपये मिळाले ना तर हे समजू नका की आपण मोठे मोठे चेन आणणार आहे मोठ्या गाड्या घेणार आहे कर हिशोबावरही मी माझी नजर ठेवणार आहे नाही तर मला माहित आहे कुठे तक्रार करायची आहे थोडं सांगा समाज कल्याण विभागामार्फत एक स्कीम कोणते मंत्री होते हडोरे साहेब चंद्रकांत हंडोरे साहेबांनी खूप चांगली स्कीम सुरू केली होती एस सी समाजामध्ये एन्टरप्युनरशेप बिझनेस डेव्हलप करण्यासाठी स्कीम तयार करण्यात आली होती सात कोटी रुपयाची ते स्कीम असते एक प्रपोजल तयार करा एक प्रपोजल तयार केल्यानंतर त्याचं के इन्स्पेक्शन होतो आणि त्याचे पैसे मग ते, ते फेज वाईज आपल्याला मिळते अनेक लोकांनी काय केलेले आहे माझ्याकडे एक उदाहरण पण आलेलं आहे की सात कोटी उचलले तिथे दोन लाख रुपयाचं पण काम नाही केलं तिथे आणि त्यांना वाटलं की आम्हाला कोण प्रश्न विचार करू शकतो आम्ही तर समाजाचे मोठे नेते आहेत मी त्यांना सांगितलं होतं जेव्हा माझ्याकडे आले होते की साहेब तुम्ही सेक्रेटरी साहेबांना बोला, बोला मी मी बोलतो पण प्रामाणिक आपल्या समाजाशी राहा आणि कमीत कमी वीस पंचवीस हप्ते समाजाचे बुद्ध समाजाचे गोरगरीब मुलं आहे त्यांना नोकऱ्यासाठी तुम्ही या पैशाचा वापर करा नाही केलं आणि आता हे सगळं ते सात कोटी रुपये आपले परिवार कल्याण मंत्री त्याच्यावर साईन करतात परिवार कल्याण मंत्री म्हणजे समजले ना म्हणजे विट्स पण घेतले एमआयडीसी पण घेतलं जमीन पण घेतली एस सी समाजाची जमीन पण घेतली आजच्या नावावर समाजाशी काही देणं घेणं नाही आहे आपण अडचणीमध्ये आलं तर मी समाजाचा उपयोग करून कशा घ्यायचा आहे सगळे रुपयांचे पूर्ण तेच आहे ते काही सात कोटीवाले आहे आणि काही रमाई घरकुल योजनेचे okay. आहे आता कमिशनर साहेबांना मी विचारतो तुम्ही पण विचारा कमिशनर साहेबांना कुणाला दिली तुम्ही हे फाईल्स तयार करण्यासाठी हे कुणाला दिलेले आहे तेच नेते आज स्टेजवर उभे राहून नाही काल मुर्दाबाद बोलत होते ना ते धमकवण्याचा प्रयत्न करत होते त्या जरी कोणत्याही परिस्थितीमध्ये तुम्ही याच्यापेक्षा मोठा मोर्चा काढा मी गप्प बसणार का ठेवणार आहे सात कोटी किती पाहिजे सात कोटीचा किती पाहिलं आहे आणि रमाईचं किती पहिली आता सात कोटीच्या बाबतीत मी आपल्याला सांगतो की जे सेक्रेटरी आहे समाज कल्याण विभागाचे त्यांनी इन्क्वायरी केलेली आहे आणि त्याच्यातून हे निष्पन्न झालेलं आहे की हे लोकांनी जे पैसा उचललेला आहे त्याचा, त्याचा उपयोग बरोबर केला नाही एफ आय आर रजिस्टर करण्याचा पर्यंत त्यांनी अहवाल दिलेला आहे पण हे जे नेते मंडळी आहे ज्यांच्या पायावर हे सगळे बसलेले आहे की साहेब आम्हाला वाचवा आम्ही घेतले होते सात कोटी चेन घेतली गाड्या घेतले फिरून आले तर तुम्ही आता बाहेर काढा की ते जे सेक्रेटरीने अहवाल दिलेला आहे की यांच्यावर एफ आय आर रजिस्टर करा तर त्यांना वाचवण्यासाठी कोणकोणते हे स्थानिक नेते मंडळी आहे हे, हे सगळ्यांना घेऊन गेले कोणाचकडे की एकनाथ शिंदे साहेब हे लोकांनी आपले पैसे खाल्लेले आहे त्यांच्यावर कारवाई कशा करतात मग एकनाथ शिंदे साहेब तर मग आहेच आहे तर हो त्यांनी सांगितलं हो हो काही हो नाही होणार <laughs> आज त्यांनी मोर्चाकडला त्यांची प्रमुख मागणी होती कायद्यानुसार अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला आणि त्यांना आधी मला अटक करण्यात यावी अरे थोडासा शिका डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेले आहे शिका संघटित व्हा संघर्ष करा थोडेसे शिकलेले असते ना जे स्टेजवर उभे राहणारे जे लोक होते त्यांना कळलं असतं की एफ आय आर झाल्यानंतर आपण मोर्चा काढल्या पुढे कोणाला अरेस्ट होत नाही तुम्ही काढलं मोठं मोर्चा मग मला अरेस्ट मी उद्या मोठ त्यापेक्षा दहा पटीने मोर्चा मोठा काढू का की मला अरेस्ट होऊ नये मग पोलीस त्याप्रमाणे कारवाई करणार का करायला पाहिजे पुढं शिक्षक झालं असते तर त्यानं कळलं असतं की नियम असते काही प्रोसिजर्स असते इन्क्वायरी असते त्याच्यानंतर हे सगळं कारवाई होत नाही आता अटॅक करा आता इन्क्यरी झालेली आहे का असं म्हणाले की आता मोर्चा झाला वाट बघाय बाहेर काढणार काढणार आणि हे सध्या सिरसाट साहेब करत आहे ना किंमत जमीन डिफॉर्मेशन हे कशासाठी केलं माहीत आहे का आपल्याला की विधानसभेचा अधिवेशन सुरू होत आहे तीस तारखेपासून जेव्हा कोणी हे मुद्दा विधानसभेवर उचलेल तर ते उभे राहून काय म्हणणार हो ते सगळं खोटं बोललो होतो त्याच्यावर मी आबरू नुकसानीचा दावा दाखल केलेला आहे मानहानीचा दावा शिरसाट साहेब ते मान मान काही नाही आहे ते मनी आहे मनी हानी जे झालेली आहे ना आपली त्याच्यासाठी तुम्ही हे सगळं केलेले आहे पण मी काही दिवसानंतर अजून बॉम्ब फोडणार तुम्हाला असं वाटेल की बाबा बॉम्ब आतापर्यंत काय फोडत होते ते छोटे छोटे लोंगी पटाके होते आता बॉम्ब फोडणार वाट बघा तुम्हाला पोलिसांनी काही विचारपूस केली त्या तीन मुलं दाखल प्रकरणामध्ये किंवा तुम्हाला तुमच्याकडे कोणी आलं होतं ना कशाला मी पोलिसांना जवाब देऊ तुम्ही माझ्यावर खोटे केसेस दर्ज करणार याचा अगोदर त्या भारतीय जनता पार्टीच्या आमदाराच्या बोलण्यावर इलेक्शनच्या दिवशी एक केस रजिस्टर केले दुसरा मंत्र्यांच्या बोलल्यावर हे अट्रॉसिटीचे केस रजिस्टर केले मग माझ्याकडे काही काम राहिलं नाही का मी जाऊन बेल घेऊ मी तुमच्या जवाब देण्यासाठी तुम्ही केलं आता तुम्हाला काय कारवाई करायची आहे करा तुम्ही ठीक आहे